Good morning friends, आज मी बनवलेला आहे तांदळाच्या पिठापासून वेगळा आणि मस्त असा ब्रेकफास्ट. चला तर मग आपण याची रेसिपी पाहूयात. सर्वात आधी मी इथे घेतलेले आहे एक वाटी तांदळाचे पीठ. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे 3 मध्यम आकाराचे बटाटे. बटाट्यांची सालं काढून घेऊयात. साल काढून झाल्यानंतर अशा मोठ्या आकारामध्ये बटाटा चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर या सर्व बटाट्याची मिक्सरमध्ये आपण पेस्ट करून घेणार आहे. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 4-5 लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या. बटाट्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता ही पेस्ट आपण तांदळाच्या पिठामध्ये ॲड करून घेऊयात. बटाट्याची पेस्ट तांदळाच्या पिठामध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये वापरणार आहोत काही मसाले. सर्वात आधी यामध्ये मी ॲड केलेला आहे चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा चाट मसाला. त्यानंतर हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करणार आहोत दही. दही ॲड केल्यानंतर मिश्रण पुन्हा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करून याचे छान असे बॅटर तयार करून घ्यायचे आहे.
यामध्ये थोडे थोडे पाणी वापरून आपण बॅटर तयार करणार आहोत. एकदम जास्त पाणी यूज करायचे नाही, कारण त्यामुळे मग आपले बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये ॲड करणार आहोत 1 चमचा जिरे, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा 2 ते 3 मिनटं तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांद्याला जास्त ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचं नाही आहे. कांद्याचा फक्त कच्चेपणा जाईपर्यंत याला आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. यामध्ये आपण तयार केलेलं बॅटर ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता मिश्रण घट्ट झालेले आहे. याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मिश्रण थोडेसे थंड झाल्यानंतर या मिश्रणाचे आपण छोटे छोटे नगेट्स बनवून घेणार आहोत. नगेट्स बनवताना आपण हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे, त्यामुळे हे मिश्रण हाताला चिकटणार नाही.
याप्रमाणे सर्व नगेट्स तयार करून घेऊयात. तुम्हाला हवे त्या आकाराचे नगेट्स तुम्ही बनवू शकता. या आकाराचे सर्व नगेट्स तयार करून घेऊयात. सर्व नगेट्स तयार झालेले आहेत. याला आपण आता तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये एक एक नगेट्स ॲड करणार आहोत. कढईमध्ये मावतील एवढेच नगेट्स यामध्ये ॲड करायचे आहेत. याप्रमाणे ब्राऊन कलर येईपर्यंत नगेट्स आपण छान असे क्रिस्पी फ्राय करून घेणार आहोत. चला आता सर्व नगेट्स तयार झालेले आहेत. आपण याला टोमॅटो सॉस किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकतो. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. स्वस्त खा आणि मस्त राहा.